गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो चार वाजलेत आणि आमच्या इकडं आता खूप मस्त पाऊस झाला. इतकं गार वातावरण झाले, थंडगार, एकदम छान वाटायला. इतकी गरमी होऊ लागली, इतकी गरमी होऊ लागली. कपडे आणले मी गडबडीनं ओढून. वारं सुटला आधी, पण लय थोडा पडला. जाऊ जाऊ तर झालं, उघडला बी लगेच. असला पाऊस पडायला आमच्या इकडं. तुमच्या इकडं कसं पाऊस आहे मैत्रिणींनो, कमेंटमध्ये सांगा. पेरण्यासुद्धा होत नाहीत असल्या पावसाने, काय होणार आहे शेतकऱ्यांना, हे का नाही मैत्रिणींनो? छेडल्या तारा छेडल्या भावना, छेडल्या तारा छेडल्या भावना, मी तुझी मी तुझी. मी आता जेवण केलं मैत्रिणी, जाऊन पडलेच होते थोड्या वेळ, म्हणलं जरा पडाव की लगेच दन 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 आलं बाई. उघडलं बी उघडलं बी सगळं चकाचक झालं. गरमी खूप होऊ लागली पण. हे ठेवून देते म्हणजे उद्या सकाळी सापडते ते, नाही तर एक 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 हुडकीत बसावं लागतं. चहा घ्या म्हणलं होतं करून. अशानेच गरमी होऊ लागली. पाऊस कालपासून नुसतं दमट दमट वातावरण झालं. बरं झालं शेतकऱ्यांना तेवढंच जरा थोडं. चला मैत्रिणींनो, मग चहा घेते करून. गहू चाळायचेत मला आज सुद्धा. आज पण चाळ चाळावंच लागते आज, कारण थोडंच राहिले पीठ. सामान भरले ते सोडायचं राहिले. सामान काही नाही तेवढं, काही इथंच आहे पोत्यात सामान नाही तेवढं, पण दळण करावं लागेल मला. एक बी दळण होत नाही, एवढंच एवढेच गहू नीट केले त्या दिवशी.
गणपतीचं तोंड मी इकडून केलतं. एक मा माझी मैत्रीण आलती एका दिवशी, म्हणली इकडं तोंड करून ठेव. पण मला इतकं असं घरामध्ये एकटं असल्यावानीच वाटायला, म्हणून मी काल इकडं तोंड करून केलाय. ती म्हणली इकडं कोणची की दिशा आहे म्हणली, कोणती दिशा आहे म्हणली, इकडं नको म्हणली. पण मी म्हणलं माझं तेवढं देवाचं दर्शन होतंय, रोज माणूस येता जाता देवावर नजर पडती, म्हणून मी इकडं तोंड करून ठेवलं. इकडं तोंड करून होऊ लागला. आम्ही सोप्यावर बसलो ना, त्याच्याकडे पाय होऊ लागले. सोप्यावर लोळायले की त्याच्याकडे इकडं पाय होऊ लागले आणि इकडं डोकं होऊ लागले सोप्यावर लोळायले की. त्याच्यामुळं मी इकडं तोंड करून ठेवलंय आता. आमच्या इकडून कोपऱ्यातून पूर्व दिशा, इकडं पश्चिम दिशा आहे. खरं तर इकडंच पूर्वेकडं तोंड होते खरं, असं ह्या दिशेने बघितलं तर पूर्व, पश्चिम, ही उत्तर, ही उत्तर आणि ही दक्षिण. दक्षिण इकडं जाते, दक्षिण दिशेकडं नसून तोंड दक्षिणमुखी. चला मैत्रिणींनो, चहा घेते करून थोडा चहा घेते. बाय सर्वांना.